नमस्कार, आज मी बनवणार आहे दारणा नदीचे खेकड्याचे कालवण. मी पहिले व्हिडिओमध्ये हिरव्या मसाल्यात बनवलं होतं, आज बनवणार आहे काळ्या मसाल्यात. हे बघा, एवढ्या खेकड्या आणल्या, जास्त मोठ्या पण नाही आहे आणि लहान पण नाही आहे, मध्यम साईजच्या भेटल्या. मी खेकड्या मोडून घेते आता. खेकडे मोडताना काळजीपूर्वक धरायची. हे बघा, मला चावली असती त्यामुळं खेकड धरताना मागच्या साईडनं धरायची. मी आता सगळ्या खेकड्यांचे नांगे पाकळ्या मोडून घेते. खेकड्या मोडून झाल्या, आता एक दोन पाण्यानं धुवून घ्यायच्या, म्हणजे खेकड्यांना माती राहते ती निघून जाते. आपल्या खेकड्या धुवून झाल्या, आता खोलून घ्यायच्या. खोलताना पोटाचा भाग पहिल्यांदा काढायचा, म्हणजे खोलायला सोपी जाते. ही पहा कशी पटकन खोलली जाते पोटाचा भाग काढल्यावर. आता अशाच सगळ्या खोलून घेते मी. खेकड्या खोलून झाल्यावर कवटीतलं मांद काढून घ्यायचं. मांद खेकडीच्याच एका नांग्यानं काढलं तरी चालेल. आपण हे मांद कालवणात टाकणार आहे. मांद्यानं कालवणाला भारी चव येते. मांद काढून झालंय, आता पेंदे साफ करून घेऊ. पेंदे साफ करताना दोन्ही साईडची घाण काढून टाकायची. पेंद्यांचा हा तोंडाचा भाग पण काढून टाकायचा. ही पहा अशी काढून घ्यायची दोन्ही साईडची घाण. इडमध्ये पण घाण असती ती पण काढून घ्यायची. अशा प्रकारे सगळे पेंदे साफ करून घेतले. आता पाकळ्यांचा मोठा भाग मोडून घ्यायचा. तुम्हाला हा भाग कालवणात आवडत नसेल तर तुम्ही सगळ्या पाकळ्या ठेचल्या तरी चालेल. जीवाला हा भाग आवडतो म्हणून मी पाकळ्या मोडून घेते. तुमच्या पण घरात लहान मुले असेल तर तुम्ही हा भाग मोडून घ्यायचा, त्यांना खायला सोपी जातो.
आता थोडंसं पाणी टाकून पेंदे, नांगे आणि पाकळ्या हलक्या हाताने धुवून घेते. अशा पद्धतीने मी सगळे खेकडे साफ करून घेतले. बाकीच्या लहान पाकळ्या मी पाट्यावर वाटून घेणार आहे. तुमच्याकडे खलबत्ता किंवा मिक्सर असेल तर दळून घ्यायच्या, नाहीतर मग खलबत्त्यात ठेचल्या तरी चालेल. हे पहा, मी असं वाटून घेतलंय. तुम्ही पण अशाच पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून द्यायचं, म्हणजे पाकळ्यांचा कडक भाग खाली राहतो आणि अर्क वरती येतो. खेकडीचं कालवण असल्यावर आमच्या घरात भात लागतोच, म्हणून मी पहिले भात शिजत टाकते. भाताला अंधान ठेवून त्याच्यात 1 चमचा मीठ टाकले. पाणी थोडं कोमट होईपर्यंत तांदूळ निसून घेते. मी इंद्रायणी तांदळाचा भात घातलाय. तुम्हाला कोणत्या तांदळाचा भात आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तांदूळ मी 1-2 पाण्यानं धुवून घेतले. पाणी पण गरम झालंय. भात शिजत टाकून देते, तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाल्यासाठी 3-4 कांदे भाजून घ्यायचे. एक कांडी लसूण, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, 2 चमचे धने, 1 चमचा खसखस, 1 तेजपान, आणि अर्धी वाटी खोबरं मी चुल्यातच भाजून घेतलंय. आता हा मसाला अर्धा चमचा तेल टाकून एक एक करून सर्व मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून झाला. आता मी मसाला वाटून घेते. मसाला वाटून झाला आहे. कालवणाला फोडणी द्यायला 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. 1 तेजपान, 1 चमचा हळद, 2 चमचे घरगुती लाल मिरची, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, 1.5 चमचा काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे धना पावडर, 1 चमचा कणी टाकून सर्व परतून घ्यायचं. मग वाटलेला मसाला टाकून आपण जे खेकडीचं मांदं काढलं होतं ते टाकून मसाल्यात परतून द्यायचं. परतून झाल्यावर पेंदे आणि मोठे नांगे टाकून एकत्र करून घेऊ. बाकीचं उरेल मसाल्याचं पाणी आणि पाकळ्यांचा अर्क टाकून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
फोडून दे का मामे. बाबो, एवढा एवढा नांगुडा.
कसं झालं बाळा?